तुम्ही प्रत्येक आपल्याला इतक्यादा म्हणजे माझा स्वभाव स्टेट फॉरवर्ड आहे इतक्यादा तुम्ही एक्स वाय झेडचं नाव घेता म्हणता ते असं असं ते तसं म्हणले मला काय घेणे नाही त्यांचं दे मत त्यांनी व्यक्त केलंय मी माझी मतं तुम्हाला सांगायला बसलो मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला तुम्हाला बसलं बाकीचे आता एवढे मोठे चॅनल एवढे सगळे पत्रकार प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण कुणीतरी बोलणार काहीतरी करणार काही काही ना तर रोज वाचाळवीर तर आपल्याकडे भरपूर आहे रोज वाचाळवीरांना काही ना काही स्टेटमेंट करायला करा, करा केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही आता त्या प्रत्येक वाचाळवीरांच्याकरता उत्तर देणं हे काय माझं काम नाही मग तुम्ही म्हणाल ते काम कोणाचं आहे ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं आहे ते ते, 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 ते त्या पद्धतीने उत्तर देतात किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं ते ते उत्तर देतात मला कामामध्ये रस आहे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलंय की मी सकाळपासून जे काम करायला सुरुवात करतो आपला जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील आपल्याला ज्या काही पदाची संधी मिळालेली आहे त्या संधीच्या माध्यमातून लोकांचे अनेक अडचणी असतात कधी तुमच्यासारखे पत्रकार मित्र काही गोष्ट लक्षात आणून देत असतात कधी आमच्या कामामध्ये लक्षात येतं की इथं इथं असं केलं पाहिजे ह्या पद्धतीनं मी काम करत असतो धन्यवाद उद्या प्रायमरी सकाळी किती काम मिळतो पाण्याचा विषय की पाण्याच्या विषयाच्या बद्दल स्वतः मला भाजप चंद्रकांत दादा सोलापूरचे पालकमंत्री म्हणून मला भेटले ते म्हणाले की दादा दोन मिनिटात नाही काही गरज नाही दोन मिनिटं नाही पाच मिनिट सोलापूरचं मुदलीचं पाणी धरणाचं सोलापूर आणि पुण्याच्या बॉर्डरवर असणार बरंच कमी होत चाललेलं आहे तरी त्यांनी लोकप्रतिनिधींना विश्वासामध्ये घेऊन कालवा सल्लागार समितीची बैठक आज घेतली होती असं त्यांनी मला सांगितलं साधारण पुढच्या जून जुलैपर्यंत आहे ते पाणी सोलापूर शहराला त्या उचणीवर असणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांना आणि चंद्रभागेच्या काठावर असणाऱ्या काही शहर आणि गावांना कसं पुरेल अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलं आहे